हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि शुभ शुभ सकाळ तुम्हा सर्वांना आज माझ्याकडून. तर आज चला सकाळ सकाळ पटपट सारं काम आवरलेलं आहे. कपडे बिपडे धुवून झाले आणि आत्ता वाजलेत सकाळचे दहा. तर आज खास काही असं काम नाही आहे, पण म्हटलं चला पावसाचं वातावरण झालं आहे छान आणि येऊ रानातून चक्कर मारून. तर कसं म्हणजे नाही का कपाशीला फवारा मारल्यापासून कशी दिसते कशी नाही, दोन चार दिवसापासून मी तर वावरात गेलेच नाही. मग म्हटलं चला एक चक्कर मारून येऊ. तर पावसाचं वातावरण आज नाही आहे, थोडंसं फ्रेश झालेलं आहे, पण <clears throat> दोन दिवस भरपूर असा पाऊस झाला. तर चला मग पुढं ब्लॉगला तसं कंटिन्यू राहा आणि तुमच्याशी दरवेळेस नाही का वावरात गेल्यावर शेअर करतच असते. तर तसंच म्हटलं आज पण कपाशी कशी एक झाली कशी नाही तर बघून येऊ आणि तुमच्याशी बी शेअर करू. तर चला. तर सगळ्यांना प्रश्न पडला असेल की गोकुळाष्टमीचा ब्लॉग आला नाही, गोकुळाष्टमी साजरी केली की नाही, पण नाही केली, काही कारणास्तव नाही करता आली. करायची होती, सगळा प्लॅन केला होता, पण अचानक असं की असं झालं की नाही करता आली. तर पावसामुळं बघा सगळीकडं नाही का धरतीनी जशी हिरवीगार चादरच पांघरली असं झाले, सगळीकडे हिरवं हिरवं झाले, हिरवंगार. आणि रस्त्याने तर चिखल, बापरे विचारूच नका, एवढा चिखल झालाय ना. बघा चिखल, चालायला सुद्धा व्यवस्थित रस्ता नाही आहे. म्हणून मी आज गाडी न घेता पायी पायी चक्करला चाललेली आहे वावरात. तसा बी नाही का रोज घरी थांबून थांबून भरपूर असं बोर झाल्यासारखं होतंय. तर म्हटलं चला येऊ रानातून चक्कर मारून आणि तुमच्याशी बी हे करू. तर बघा ताईंनो, सगळं हिरवं हिरवं इतकं हिरवंगार झालंय ना की जिकडं बघावं तिकडं हिरवं, शेत हिरवं, बांध हिरवे, सगळं हिरवंच. तर इथं आहे आपली महादेवाची पिंड, तुम्ही दरवेळेस ब्लॉगमध्ये बघताच. तर त्याच कारणामुळं नाही घेता आलं गोकुळाष्टमीचा ब्लॉग. आणि काय आता नाही घेता आला, नाही घेता आला आहे की नाही. तर आपल्या इथं नदीला पाणी आले. पाऊस झाला की माणूस म्हणजे वाट बघतं की नदीला पाणी येणे यायचं, तर कधी येणार आहे कधी येणार आहे. तर आज म्हणजे कालच आलंय, बघा कसं वाहत आहे.
इकडून लय दिसत नाही आहे पाणी आलेलं, पण इकडून थोडंसं खड्डं आहे ना, त्याच्यामुळे इकडून दिसतंय पाणी आलेलं. आमच्या तेवढ्या जागेत आहे ना असा इतका बेकार रस्ता झालाय, तर ज्याचं नाव ते गाडी घेऊन तिथून येण्याचं शक्यच नाही. इकडं रस्ता पुढं चांगला आहे, पण तिथून गाडी मला आणणं शक्य नाही, त्याच्यामुळं मी गाडी नाही आणली.
तर आज मी ना डोक्याला भरपूर असं तेल लावलं, उद्या डोकं धुवायचं होतं म्हणून. आणि नेमकं उन्हात चालले, तर ऊन बी लागू राहिले, वरून थोडंसं ऊन पण चमकत होतं. आणि कपाशीत बघा, तर वावरात आल्यावर खाली नाही जाता आलं, कारण पाणी होतं, चिखल होता ना भरपूर वावरात, असं पाय जात होते, पाणी साचलेलं होतं, जागी जागी पाण्याचे तळे साचलेले होते. तर वावरात नाही जाता आलं, बाहेरूनच बांधावरून शूट केलं आणि थोड्या वेळ तिथंच उभं राहून बघितलं. तर त्या दिवशी आपण फवारा मारला ना, तर त्याचा काही एवढा म्हणावा असा फरक नाही जाणवला, कारण पावसाने लगेच तो औषधाचा फवारा औषध धुवून गेलं. तर त्याच्यात मस्टिकर असतं एक औषध, ते पण टाकलं, पण एवढा नाही फरक जाणवत. आणि ह्या वर्षीची कपाशी तर म्हणावं अशी नाहीच आहे, मनात बसूच नाही राहिली, कारण कपाशा ह्या वेळेस वाढल्याच नाही, तर वावरात यायला एवढं मन हे होत नाही. तर चला मग म्हणलं वरती चक्करला जाऊ. तर इथं आले मी काकीच्या इथं चक्करला, काकीचं त्यांचं काय चाललं बघायला. तर बसल्यावर मग काय गप्पा रंगल्या, बारकाल्या छोट छोट्या मुली पण होत्या, त्यांचे पण थोडंसं अभंग शिकायचं, काकीची प्रॅक्टिस चालली होती, त्यांना शिकित होत्या. आणि आमचे पण थोडंसं झालं. त्यातली त्यात मधीच आवीची मस्ती, आवी खेचायची याची त्याची ओढ, म्हणजे नाही का चाष्टा मस्करी करायची. तर काकीचं आणि मुलींचं दोघी तिघींचंच चाललं होतं, कारण आम्ही म्हणून म्हणून कंटाळलो होतो. आता आम्ही साईडला सोफ्यावर जाऊन बसलो होतो, माझं चाललं होतं त्यांचं शूट घ्यायचं काम.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामंदी नाथ ग,
पैठणीचा कपाळी पैठणी सावर पैठणीचा घोळ ग नाकामध्ये पैठणीचा घोळ ग नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग कानामध्ये डूल ग,
नाथ ग, अंबाबाई
आवी तुमचं काय मग?
पैठणीचा घोळ ग कानामध्ये मंदी डोल ग.
बोला ना काहीतरी.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ सावळी पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यामध्ये
नको.
मोळ ग.
पैठणीचा घोळ ग,
गळ्यात मोहन माळ ग.
गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई.
पागळी सारुणी वाते निर्झरी प्रेम संजीवनी भोवताली तुला साज घाली कुणी कोण घे जाणुनी रूप हे ईश्वरी शोधिसी मानवा राऊळी मंदिरी नांदतो देव हा
आपुल्या अंतरी.
शोधिसी मानवा मंदिरी भेट.
ते ठेवून द्या.
आणि मग हे सगळं मीठ चवीनुसार मीठ तिखट आणि हे सगळं कालून मळायचं आणि थोडं घट्ट मळीला का थोडा वेळ भिजून द्यायचं आणि मग चकली लई सैल नाही करायचं, मात्र जसं ती चकलीची तार अशी व्यवस्थित आली पाहिजे, चकली झाली पाहिजे पाहिजे. आणि मग करायच्या अगोदर करून ठेवायच्या, नंतर तळून घ्यायच्या.
मग खायच्या.
मेजर नाही आले म्हणलं, ते गेले पाठीमागं, म्हणजे धार काढून येणार आहे म्हणलं म्हशीची.
शिवराम हा?
जेवायचे वेळेस दिले ना, त्यांना खूप आवडली चकली.
कसं करायचं?
ते म्हणले एवढी छान झाली चकली झाली. पुन्हा हे सगळ्यांनी एक एक म्हणजे खाली थोडी खुसखुशीत झाली.
हो, नसेल.
आवडायचं. आता करू थोडीशी.
जरा व्यवस्थित.
दिवाळीच्या पंधरा दिवस अगोदर कशी शंकरपाळ्यापासून
बरं का, एक दिवस अर्णवला
चांगलं करतात ना पण खरंच ना.
बरं का? अर्णवला एक दिवस म्हणलं तू ये ना मोनीला सांग, अनुजाला सांग, आपण आहे ना इथं क्लास घेते म्हणलं बरं का मी तुमचे अं, अर्णव, बाल्या, रुद्र, मो हे मोनी त्या मी इथं तिथं कारखान्यावर जाण्यापेक्षा
एवढं चांगलं.
अरे इकडे.
इथं मी क्लास घेते, तुम्ही इथं माझ्या अभ्यासात मला म्हणलं महिन्याला शंभर रुपये देत जा. अर्णव म्हणलं हा सांगतो तुम्ही
इकडे कोण कोण आहे?
कशाची येते पोरं? मी म्हणलं घरी अभ्यास करीत नाही ना, त्या निमित्ताने इथं करीत जाते एक तास.
त्याच्या पलीकडून ते कोण आहे?
म्हणलं मग माझा माझा वेळ जातो.
एक दुकान आहे.
केला असतं.
दहा गोण्या, चांगल्या गोण्या.
मला
तुला चप्पल नाही, तीन चप्पल फक्त.
मला आहे ना मुलांना शिकायला आवडतं अगं लहान, पण ते कसं आहे अंगणवाडी शिकायला मी जेव्हा इथं आलते तेव्हा प्रयत्न करायला पाहिजे होता. मी झाली असते अंगणवाडी.
तर चला, यांचे चाललेत गाणे. आज मला अख्खी दुपार झाली इकडं.
कारे बागलासी देवा
बाहेर वातावरण फ्रेश झालं आता.
तुझ्यासाठी देवा साधू संत येती देवा
हो निर्मल, थांबा.
कवर थांबते, किती वाजले आता?
दाराशी.
आम्ही जाऊ मग घरी.
ऐ थोडा थांब ना.
आता किती वाजले?
ऐ थांब थांब, मला कपडे ते धुवायचे, थांब.
हम्म, बरं चालू दे.
गोड तुझे रूप, गोड
तुझे नाम, तुझे रूप, गोड तुझे नाम,
गोड गोड तुझे तुका म्हणे गाईन देवा तुझे हरिनाम, तुका
तुका म्हणे गाईन देवा तुझे हरी.
तुझे हरिनाम. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, जनीच्या घरात.
बसले बसले.
<laughs> मला तर किती वाजले? चला घ्या भांडे धुणे, अं, कांदे भरून घ्या, भांडे धुणे करून घ्या. लय बिल झालं आता आपलं.
उचल चल.
काय आलं शीतल?
दोघी जणी घरी.
लय बिल झालं आता, चला आवरा घ्या काम आवरून, आहे का नाही?
हो. मग तू एवढ्या दिवसाची कसं जपून ठेवले? काय ते घरातच पडलेली माझ्याकडे गोष्टी खूप जपून राहतात.
शीतलची मुलाखत आहे का? हा.
हो का? हो, खूपच जास्त दिवस जपून ठेवते मी सगळ्या गोष्टी.
अरे पुस्तक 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 घ्या, पुस्तक पुस्तक घ्यायचे का?
एवढे जपून ठेवले म्हणजे पहा, विशेष गोष्ट आहे तो दोन हजार एकवीसच्या गोष्टी.
अरे मी घेते पुस्तक घ्यायचे का?
चला आता चालले घरी, लय बिल झालंय माझं. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.